पाथर्डी, नगर, राहुरी, नेवासा तालुक्यातील 45 गावांमधील 102 पाझर तलावासाठी महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या वांबोरी चारी टप्पा 1च्या पाईपलाईन दुरुस्तीसाठी व मुळा धरणातील फुटबॉल आणखी खोल घालण्यासाठी 14 कोटी रुपयांचा प्रस्ताव शासनाकडे सादर केला असून या प्रस्तावाला मंजुरी मिळताच वांबोरी चारी टप्पा 1चा प्रश्न प्राधान्याने मार्गी लागणार आहे. वांबोरी चारी टप्पा 2च्या माध्यमातून डोंगराच्या कडेला असणाऱ्या शेतकऱ्यांचे 60 वर्षापूर्वीचे स्वप्न येत्या 2 वर्षात साकार होणार असल्याचे प्रतिपादन आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी केले आहे. टप्पा 2च्या कामाला कोल्हार तालुका पाथर्डी येथे शनिवारी जमिनीत पाईप टाकून प्रारंभ करण्यात आलाय. या पाईप टाकण्याच्या कामाचा शुभारंभ आमदार कर्डिले यांच्या हस्ते करण्यात आलाय. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सभापती काशीनाथ पाटील लवांडे होते. यावेळी नगर व पाथर्डी तालुक्यातील 12 लाभधारक गावचे शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार कर्डिले म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वांबोरी चारी टप्पा 2साठी निधी देण्याचा शब्द पूर्ण केला असून वांबोरी चारी टप्पा 2साठी 92 कोटी रुपये मिळाले आणि खऱ्या अर्थाने या योजनेच्या कामाला गती मिळाली आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जलसंपदा मंत्रिपद असल्यामुळे मतदारसंघातील शेतीच्या पाण्याचा प्रश्न हमखासपणे मार्गी लावला जाईल. मुळा धरणातील गाळ काढण्याचे काम राज्य सरकारच्या माध्यमातून लवकरच हाती घेतले जाणार आहे. गाळ काढल्यानंतर 4 TMC पाणी वाढणार असून त्या पाण्यातून मतदारसंघातील सिंचन क्षेत्र वाढवण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. वांबोरी चारी टप्पा 1 व टप्पा 2 दोन्ही योजना यशस्वी चालवण्यासाठी मुळा धरणातील फुटबॉल आणखी खोल घातला जाणार आहे. ज्या लाभधारक तलावापर्यंत वांबोरी चारीचे पाणी पोहोचत नाही त्या पाईपलाईन दुरुस्ती कामासाठी सुमारे 14 कोटींचा प्रस्ताव सरकारकडे सादर केला आहे. वांबोरी चारी टप्पा 2साठी मोहनराव पालवे, संभाजी पालवे यांचा नेहमी पाठपुरावा राहिला असून टप्पा 2चे काम पूर्ण झाल्यानंतर वंचित राहिलेल्या इतर गावांचा देखील शेतीच्या पाण्याचा प्रश्न सोडविण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केले जातील असा विश्वास आमदार कर्डिले यांनी यावेळी व्यक्त केलाय. यावेळी माजी सभापती संभाजी पालवे, काशीनाथ पाटील लवांडे, बाळासाहेब अकोलकर, शिवाजी पालवे मेजर यांनी देखील मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाप्रसंगी जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता जगदीश पाटील, उपअभियंता भूषण उबाळे, मार्केट कमिटीचे सभापती सुभाष बर्डे, संचालक वैभव खलाटे, अरुण रायकर, मिरी तिसगाव योजनेचे अध्यक्ष एकनाथ आटकर, चेअरमन पुरुषोत्तम आठरे, माजी सैनिक शिवाजी पालवे, शिवाजी गर्जे, संतोष शिंदे, सुरेश चव्हाण, उद्योजक बाबूसाहेब तागड, बंडू पाठक, अशोक अकोलकर, संतोष घोरपडे, भारत गारुडकर, डॉक्टर काशीनाथ ससाने, रावसाहेब लोहकरे, प्रदीप टेमकर, युवराज जोगदंड, मिठू मुळे, अशोक दहातोंडे, बाबाजी पालवे, रामनाथ शिरसाट, शिवाजी भाकरे, आबासाहेब अकोलकर, नवनाथ आरोळे, राहुल अकोलकर, विवेक मोरे, आसाराम अकोलकर, महादेव नजन, बापू गोरे, दिलीप गीते, विजय पालवे, बाळासाहेब पालवे, किशोर पालवे, काका पालवे, श्रीकांत आटकर, सुभाष शिंदे, संभाजी सोलाट, किशोर पालवे, जनार्दन गीते, रामेश्वर गीते, तारामती सोनवणे, इम्रान शेख, नवनाथ निंबाळकर, बाबू सय्यद, जलसंपदा विभागाचे नितीन नेले, अमित शेळके, गौरव पुंड, कॉन्ट्रॅक्टर IB Reddy, Gaurav Dhokane यांच्यासह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
आपल्या सगळ्याच्या आशीर्वादाने, कृपेने पालकमंत्रीच्या खात्याचे मंत्री झाले आणि त्यांनी तो मंत्री झाल्यानंतर पहिलं काम साकळायला तुम्हाला सांगतो का पाणी उपलब्धते एनओसी देण्याचं काम केलं, म्हणून ती पाण्याची योजनेचं काम आज आपल्याला मार्गी लागण्याचं काम 100% होतं. आता तुम्हाला सांगतो का जे 4 TMCचं पाणी मिळेल ते आपल्याला जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न आपण करू. आणि जे फुटबॉल आपण मागणी केली, आता त्या फुटबॉलाच्या सांगतो का गाळ काढल्यानंतर आपण तो फुटबॉल खाली घालू. 1400 कोटी रुपये, 14 कोटी रुपयाचा त्याचा इस्टिमेट आहे. ते इस्टिमेट आता शेवटच्या टप्प्यात मंजुरीला गेलेलं आहे. ते मंजूर झालं म्हणजे फुटबॉलही खाली घालता येईल. जे आपल्या पाईपलाईन ज्या ज्या ठिकाणी वांबोरी चारीचा पहिल्या टप्प्याची जी काय आपल्याला दुरुस्ती करायची ते सुद्धा करण्याचं काम 100% केलं जाईल. वांबोरी चारीचा एक नंबर आणि 2 नंबर हे सगळ्या सुरळीत कशा पद्धतीने चालवता येतील याचाही प्रयत्न करण्याचं काम 100% आपल्या सहकार्यातून माध्यमातून करण्याचं काम केलं जाईल, याची खात्री आता विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. कारण खातं आपल्याला माहिती, आतापर्यंत आपल्याकडे कधी जलसंपदा खातं मिळालं नाही. कारण आता विखे पाटलाच्या ताब्यामध्ये नगर जिल्ह्यातलेच नाही परंतु राज्यातले जेवढे जेवढे त्या ठिकाणी धरणं येतं तेवढे तेवढे धरणाचा अधिकार त्यांच्याकडे आलेला आहे. मग आपल्याला काय करायचं काय नाही करायचं त्याचा लाभ आणि फायदा आपण आता त्या खात्याच्या माध्यमातून 100% घेण्याचं काम करू. आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय, कालच त्यांना सांगितलं, विनंती केली आणि आता पाईप टाकण्याच्या कार्यक्रमाला जातोय. ते म्हणले कर्डिले साहेब स्पष्ट सांगा, आपल्याला जे ज्या ठिकाणी अडचणी निर्माण होतील, जे आता पाण्याच्या बाबतीत असेल, फुटबॉलच्या बाबतीत असेल, पाणी वाढवच्या बाबतीत असेल, हे सगळं मी करण्याचं काम करतो. परंतु लय जाहीर आपण बोलून काय त्याचा काय उपयोग होत नाही. काही परत आता कोणी माणसं लोक जागे होतील आणि आपल्याला ज्या गोष्टी करायच्यात ती करणं काही शक्य होणार नाही. परंतु मी एवढं खात्रीने सांगतो, आपल्या पाथर्डी तालुका असेल, नगर तालुक्याचा काही जिरात भाग असेल, तिकडं साकळाच्या योजनेतून काही भाग असेल, यांना शेतकऱ्याला तुम्हाला सांगतो का हे कायमस्वरूपी या धरणातून आपण पाणी देण्याचं काम 100% करू, एवढा विश्वास आपण पालकमंत्र्याच्या माध्यमातून आपल्याला देतो. आपण ह्या कार्यक्रमाच्या साठी सर्वजण उपस्थित राहिला त्या धन्यवाद देतो. आणि
सुनील गरुडच्या हॉटेलमध्ये काही मंडळी इथं असं त्याला हजर आहे. म्हणलं दादा तुम्ही आता करू नये. 9/12/2021 प्रशांत भालेराव शासनाचे अप्पर सचिव, त्यांचं ते पत्र होतं की तुम्ही टेंडर करा म्हणून. जर ते ते टेंडर त्या तारखेला केलं असतं तर आतापर्यंत पाणी आपल्या सगळीकडे खेळलं असतं. आणि ह्याच कारणामुळे माझं त्या बाबाचं फिसकलं. मी त्याला एवढं सांगितलं, तुम्ही काय आता मुख्यमंत्री, मंत्री असताना सांगितलं, तुम्ही काय आता मुख्यमंत्री झाल्यावर आमची योजना मार्गी लावणार आहेत का? तेव्हापासून त्यांच्याशी असलेला संपर्क सुद्धा मी सोडून दिला, कारण आमची ही योजना ही आमचा जीव की प्राण आहे. इथं बसलेले माझे कोलारचे काही मंडळी आहेत. आता मोहनराव पालवे गेलेले 2 वर्ष झाले, मी त्यांच्या दहाव्यात म्हणलो होतो, असं खाली बाजार गप्पा किंवा साध्या बैठकीत नाही, दहाव्यात म्हणलो होतो, मोहनराव ज्या दिवशी वांबोरी चारीचं पाणी येईल ती माझ्यातर्फे तुम्हाला श्रद्धांजली असेल. विजू इथं बसलाय, त्यांचे चिरंजीव बाळासाहेब इथं बसले, त्यांना विचारा आज जिथं कुठं मोहनराव असतील ते आज जेव्हा हे पाईपलाईन कर्डिले साहेबांनी पाईपलाईन टाकली तेव्हा ते नक्कीच आनंदात असतील असा मला पूर्ण विश्वास आहे.
पाया असणारा तालुका आहे, गोरगरिबांचा तालुका आहे, तर तरी सुद्धा आपण आपलं अस्तित्व म्हणा, आपलं स्वाभिमान म्हणा, त्या हक्कासाठी संघर्ष करावा लागतो हे आपल्याला शिकवलंय पूर्वजांनी, पण ते आपण सारे विसरून गेलोय. आणि आयतं काही मिळतंय का? फोटो काढून काही पक्षामध्ये, सरकारमध्ये, नेत्यामध्ये आपलं काही नाव जातंय का? त्याच्यातून काही आपलं फायदा होतोय का? हे समाजासाठी सर्व स्वतः त्याग करून अगदी स्वतःच्या प्रपंचावर तुळशीपत्र ठेवून अनेक लढणारे कार्यकर्ते, नेते आपण पाहिले, जिल्ह्यामध्ये पाहिले, तालुक्यात पाहिले, महाराष्ट्रात पाहिले. परंतु तो विचार, समाजाप्रती असणारी ती आपली सामाजिक सेवेची भावना त्या अलीकडच्या काळामध्ये कमी कमी होत चालली. मी त्यावेळी तुम्ही ग्रामपंचायतचा सदस्य नसताना 75 साली बबन ढाकल्यासमोर बरोबर आम्ही 400 जण विद्यार्थी 16 दिवस भरलो होतो. तुम्ही समजून घ्या की आम्हाला माहीत नव्हतं की आम्ही सदस्य होऊ का सरपंच होऊ का पंचायत समिती सदस्य होऊ का झेडपी सदस्य होऊ, हे डोक्याचं नव्हतं. पण आपल्या तालुक्यावर अन्याय होतोय, या गरीब तालुका आहे, ऊस तोडणाऱ्यांचा तालुका आहे, जिरायत तालुका आहे, 72 साली काय
सांगायला आनंद वाटतो की बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. खऱ्या अर्थानं कर्डिले साहेबांना हे लागू होतं त्या ठिकाणी की जर शब्द दिला तर तो शब्द पूर्ण करायचा. मग शब्द कोणता आहे, कुठलाही शब्द असो, परंतु कर्डिले साहेबांनी जर शब्द दिला तर तो शब्द पूर्ण केल्याशिवाय कर्डिले साहेब स्वस्थ बसत नाही. गेल्या अनेक वर्षी साहेबांच्या माध्यमातून आपल्या 40 गावामध्ये अनेक विकासाची मोठमोठी कामे झाली.
जनसामान्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, डीपीचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न, कुठलाही प्रश्न साहेबांबरोबर समोर जर गेला तर त्या ठिकाणी साहेबांच्या ओपीडीमध्ये तात्काळ त्या ठिकाणी न्याय दिला जातो. आणि हा न्याय देत असताना खरं तर साहेब मला थोडी खंत या ठिकाणी वाटते की जो माणूस सकाळी 5 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत जनसेवेसाठी तत्पर असतो, अशा माणसाच्या हाकेला आपण धावून गेलं पाहिजे. पूर्वी साहेबांचा पाहिजे.
या योजनेचा जो आपल्याला माहिती देतो मी, त्याच्यामध्ये आपल्याला मुळा धरणातून ही पाणी येणार आहे. मुळा धरणापासून ते करंजी घाटापर्यंत जवळपास 30 आणि 20 50 किलोमीटरची लाईन आपली जाणार आहे. मुळा धरणाच्या पंप हाऊस पासून आपल्याला याच्यामध्ये 1150 HPचा एक पंप आहे, तिथून आपली लाईन पहिली जी लोखंडी पाईपलाईन आहे मुख्य पंप हाऊस पासून जी आपली ती येणार आहे ते मजले चिंचोलीच्या मोरदरा टेकडीपर्यंत ते लोखंडी पाईप आहे 620 डायमीटरचा. त्याचं काम आपलं वांबोरी तिकडे चालू आहे. त्या पंपानी पाणी मोरदरा टेकडीवर येणार बाय प्रेशरनी आणि तिथून पुढे मोरदरा टेकडी ते करंजी, करंजीचे आपले शेवटचे 3 तलाव आहेत, त्याच्या जवळपास 20 किलोमीटर लाईन ही आता जी PCCP pipe आहे त्याला त्या लाईननी 20 किलोमीटरची मुख्य लाईन पुढे जाणार. त्याच्या भोवती त्या लाईन पासून आपल्या जे 12 गावातील 32 तलावांना HDP pipe आहे जो आता आपण पुढे इथं जॉईंट आहे, HDP pipe मार्फत तलावांना पाणी सोडणार. आणि त्या सिस्टीम मध्ये प्रत्येक ठिकाणी आपण ह्या मुख्य पाईपलाईनला कंट्रोल रूम जिथे बंद चालू करण्याचे वॉल आणि ज्या तलावात पाणी सोडणार तिथं सुद्धा चेंबर राहणार आहे, वॉल राहणार आहे, वॉटर मीटर राहणार आहे. म्हणजे प्रत्येक तलावाला आपण पाणी मोजून देणार आहे. तर सदर वितरण कुंडाची सुद्धा आपल्या जो मोरदरा टेकडीवर फॉरेस्टची जमीन आहे त्याची परमिशन भेटलेली आहे, त्याचं काम सुरू.
उद्घाटनाचा कार्यक्रम आताच आदरणीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या हस्ते पार पडलाय. मी प्रथमतः आपल्या या लाभधारक सर्व गावच्या वतीनं आदरणीय साहेबांचे सर्वांच्या वतीने खूप खूप आभार मानतो, धन्यवाद मानतो. सगळ्यांना विनंती करतो जरा टाळ्या वाजून स्वागत करा. आपल्या जीवन मरणाचा प्रश्न या ठिकाणी मार्गी लागतोय. पुन्हा एकदा साहेबांचा आभार मानतो. प्रथमतः या ठिकाणी साहेबांचा सन्मान.
आज आपल्या दृष्टीनं जे आपले 12 गाव आहेत त्या 12 गावाच्या दृष्टीने अगदी या ठिकाणी जसा उल्लेख केला एक सुवर्ण क्षण आहे की ज्या वांबोरी चारीचा लढा डोंगराच्या कडेकडेने या गोष्टीने झाला होता आणि नेमकी वांबोरी चारी होताना मात्र डोंगराच्या कडेचे सगळे पाझर तलाव राहिले होते. परंतु या ठिकाणी संभाजीरावनी सांगितलं तसं स्वर्गीय मोहनराव, संभाजीराव यांचे सर्व सहकारी यांनी पाठपुरावा केला, वेळोवेळी त्यांचा संपर्क असायचा कर्डिले साहेब मागच्या वेळेस ज्यावेळेस आमदार होते त्या मला वाटतं त्या निवडणुकीमध्ये राहुरीमध्ये घोषणा केली होती. मुख्यमंत्री साहेबाला आग्रह धरला, फडणवीस साहेबाला त्या ठिकाणी तरतूद करा असा त्यांचा आग्रह धरला. पुढे त्याचा पाठपुरावा चालू राहिला. पण खऱ्या अर्थानं आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे खाता आल्यानंतर आणि त्यांच्या पाठपुराव्याने कर्डिले साहेबांच्या त्या प्रयत्नाने या ठिकाणी आपलं काम होतंय. खरं म्हणजे आपण सर्वजण, आम्ही तर आमच्या गावातर्फे मी पुन्हा एकदा त्यांचे इतके आभार मानतो की सर्व शेतकऱ्यांनी त्यांचे हे जे उपकार आहेत एक प्रकारचे, हे कधी विसरू नयेत, कारण आपण सर्व ड्राय भागातली मंडळी आहोत. आत्ताच उल्लेख केला का आपले आता टँकर सुरू होतील, तर टँकर सुरू नेहमीच चाललेले आहे, आपल्या पिढ्यान पिढ्या आपण पाहतोय. म्हणून आपल्या या दृष्टीनं हे इतकं महत्वाचं काम झालेलं आहे की त्याच्याबद्दल किती आभार मानावं हे कमीच आहेत.